प्रणील कदम इथं राहतो का?
नाही भाई.
गिफ्ट घेऊन आले भावासाठी आपल्या.
अरे भाई, संटा आला रे.
प्रणील कदम.
मला माहिती आहे, पण ह्याला नाही माहिती अजून काय.
भरपूर आहेत.
मला एक द्या.
जाऊ दे, रडू नको. आपली ताई रडते, जरा इमोशनल झाली आहे. रडू नको, थांब, शांत करतो हिला. तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, मी Small_artist P K म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका प्रणील कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या खूप दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग काढतोय. आज आहे पंचवीस डिसेंबर, आपला येशूचा वाढदिवस आणि आपल्या घरी सँटा पण आला आहे बारा वाजता. सँटा केक घेऊन आला आहे.
भावाचा बड्डे, बाबा केक घेऊन आलोय. पीके भावाचा बड्डे आपल्या.
याच्या भावाचा बड्डे आहे.
भावासाठी केक घेऊन आलोय. आपला केक कापायचा.
हां, अजून काय?
आपले मित्र येत आहेत थोड्या वेळात वेळात पाच मिनिटामध्ये येतो बोलले. अजून अर्धा तास झाला, अजून आले नाहीत.
तर ह्याच्या भावाचा आणि माझ्या मित्राचा बड्डे आहे. तर मग केक घेऊन आलाय भाऊ त्यासाठी. अजून काय?
कुठला भाऊ? भाऊ कुठला भाई? तुझा तर बड्डे भावा.
कोणाचा तुझा?
पिके जान आले आपले मित्र, शूटर लोक आले आपले.
आणि आणि आपले भाई मित्र.
हा, या या या.
अरे भावा ये ना.
अरे पोरं आले
अरे ये ना मग भावा.
ये ये.
अरे हॅपी बर्थडे.
अरे भाई thank you.
हॅपी बर्थडे भाई.
अरे भावा आत ये ना भाई.
हॅपी बर्थडे भाई.
Thank you भावा. भाऊ लय लांबून आलाय. कुठून आलाय भावा तू?
सेक्टर दोन.
सेक्टर दोन, ऐरोली.
ऐरोली सेक्टर दोन.
मयंक मिश्रा, thank you भावा.
हे तर जाऊ
Thank you भावा. अरे मेन कुठं आहे बारका भाई? आले रात्री चार जण लिफ्ट मध्ये खेळायला लागले.
ए वा.
हे खाली नाही गेला.
अरे आम्हीच खाली आलोय, आम्हीच खाली आलोय.
आम्ही खाली आलो भाई.
भाई याची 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 ब्लॉग मध्ये एंट्री दाखवायची होती म्हणून भाऊ वरती जाऊन परत खालती आलाय.
पीके रात्री ड्रेसिंग मारले. नाही रे भाई, मी घरी चाललेलो परत. असं आवडत नाही रे.
भाई आता आपला दुसरा पहिला ब्लॉगर आलाय ज्याच्याकडनं मी ब्लॉग वगैरे बनवायला शिकलोय. आता फोन त्यालाच देतो, तोच कंटिन्यू करेल पुढे.
हा आमचा तर आमचा एडिटर काय ब्लॉग एडिट करत नाही, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग काढणं सोडलं आता.
हे घे बाबा.
सँटा येणार आहे, सँटा सँटा येणार आहे, थोड्याच वेळात सँटा येणार आहे.
हे आमचे सुमित सुमित दादा, उत्तम कांबळे, मयंक.
सँटा दाखव आपला.
अरे मी आहे ना, हे पण कांबळेच आहे.
आता अशा वाढदिवसाच्या निमित्तानं सगळे पोरं आलेले आहेत.
सँटा दाखव आपला सँटा आता येतोय.
आपला सँटा, थांबा दोन मिनिटं जरा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे एक सँटाचा, तर तुम्हाला दाखवतो. आम्हाला माहित नाही, आमचा सुमित दादा बोलला आम्हाला. विषय काय बघूया आता.
जमले.
भाई पहिले सांगायचं, ड्रेसिंग लावून आलो असतो. ऑडियन्स बघते भाई, ऑडियन्स बघते भाई.
सँटा बोलले. सँटा सँटा दाखव सँटा.
हे हे भारी वाटतं बरं
बोललो ना.
कसं आहे बर्थडे लुक, कसा आहे सँटा?
सँटा सँटा.
रात्री
Santa mummy,
Jingle
jingle bell, टिंग टॉंग, Santa mom.
सँटा मॉम आहे. तर बारा वाजता सँटाला मेसेज केलता, आता साडेबारा वाजलेत. सँटा दारात येऊन उभा आहे, वाजवतो. आता भाऊ आपल्या कडे खोलून बोलेल आतमध्ये
पण
ए कडे
सँटाला.
जणूसारखी जणूसारखी सर्व्हिस नाही.
येऊ दे ना, येऊ दे ना. अरे तो कसा कडी खोलेल?
साडेबारा वाजले, साडेबारा वाजले.
अरे थांब ना.
सँटा आला.
प्रणील कदम आहे का? प्रणील कदम.
नाही नाही
कोण
आहेच ना, आहे.
प्रणील कदम इथं राहतो का?
नाही भाई.
गिफ्ट घेऊन आले भावासाठी आपल्या
अरे भाई, संटा आला
हो भाई, हे गिफ्ट
प्रणील कदम.
सिगरेट संटा चॉकलेट आणले.
चॉकलेट आणलेत.
हे हो ना.
सँटा सँटा हा मेरा येशू येशू.
सुमित सांटा. मेरा येसू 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 जन्म हुआ था भवानी घाट.
ए ले चॉकलेट ले, हँडसम चॉकलेट ले.
मी मी मागितलं नव्हतं, मी दुसरं काय मागितलं,
चमडी संटा आहे हो.
चॉकलेट
हे दे मला काही.
मी दुसरं काहीतरी मागितलेलं.
चॉकलेट घे. साडेबारा वाजले भाई.
साडेबारा वाजले.
चल आता घे, चल चल फुक मार चल.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Pranil, happy birthday to you.
अरे दाखव ना त्यात तोंड दाखवत आहे.
Secret Santa पण आलेला आहे अशा प्रकारे बर्थडे मध्ये.
फोटो घे.
ये.
हे घोड्या काय करतोय भाई?
का थोडा
तर अशा प्रकारे बघू शकता नुन्याचे शूज, जॉर्डन रेट्रो सिक्स.
भावा
भाई अनबॉक्सिंग केली आहे मी,
गद्दार गेले भावा तू
Jacket jacket
unboxing केली आहे बघ, बघू शकता तुम्ही.
घरी.
फोटो काढायचा रे.
jacket jacket.
Retro six पूर्ण आउटफिट दाखवतो का त्याची.
Thank you मित्रा. दोन पाणी घ्यायला
हे बघा, ही उद्याची आउटफिट आहे आपल्या प्रणील दादाची.
पक्का या भावा, जाऊ नको बाहेर.
एक्सप्लोर झाली भाई.
सँटाला केक चारतो भावा.
Thank you thank you family.
सेंटरने चॉकलेट दिलेत आपल्याला. आणि ते नाही
हा हा.
आपला भाऊ दोन वर्षातून एकदा ब्लॉग बनवणारा.
हे मग हे
दोन वर्ष झालेले आहे
अरे बाई, मॅडमचा फोटो काढ ना, मॅडमचा फोटो आलाय.
दोन एक लास्ट टाइम एक गेल्या वर्षी गेल्या वर्षी ब्लॉग बनवलेला, ह्या वर्षी येणार होता पण काही कारणास्तव तो ब्लॉग आला नाही.
म्हणून दोन ब्लॉगर एका व्हिडिओ मध्ये येत नाही, डिस्कंटिन्यू झाला.
आता भावाला मी बघून मी ब्लॉग चालू केलेत, तसंच भावाला बघून मी पण एक वर्षात एक एक ब्लॉग टाकत चाललोय. तर भावाला थोडा केक.
पुढच्या पुढच्या महिन्यात
हा
पण भाव चारत नाही मला
पुढच्या महिन्यात
भावाचा पुढच्या महिन्यात बड्डे ही क्लिप ठेवेल, म्हणजे त्याच्या
थोडं.
भाई भाई
बड्डेला टाकता येईल.
पुढच्या बर्थडे पासून कन्सिस्टन्सी आहे भाई.
बांधिलकीचा विषय.
कन्सिस्टंट राहणार आहे गुड्या आणि
ह्या ह्याच ह्याच भावाने सहा हजाराचे बुटं घेऊन दिले.
<laughs> ओय भाई.
ह्याच्या बड्डेला बारा हजारचे मी ह्याला घेऊन देणार.
मी फक्त घेऊन दिलेत, पैशाने दिलेत.
हे नव्हतं सांगायचं ना.
बस.
ऍक्शन.
आहे
आपली लाडकी मम्मी कधी ब्लॉगमध्ये नसते, आज पहिल्यांदा आले. आपली ही आई आणि तिकडे बसली ती ताई.
आहे
आई कुठं काय करते?
टाइम आहे अक्का.
आई आई कुठे काय करते? आई केक चारते. बघ जावा.
फोटो थांबा थोडा र-
बस ना जास्त का
काका या काका.
रडा बिडायचं.
काका डायटिंग करत,
पागल एवढे ते काय रॉकेट
आपली मम्मी भेटले, आपले लाडके पप्पा
काका डायटिंग करत.
एम एटचा साऊंड होता बे बी एम डब्ल्यू.
सीताराम कदम.
अरे
केक खात नाही पण आता बड्डे म्हणून खायला लागते, जबरदस्ती करावं लागते.
डायरेक्ट खाली
आता पप्पा झाले, आता भाऊ जरा बाहेर आहे, ताई जरा बिझी आहे स्टेटस टाकण्यामध्ये.
दोन टेक दोन टेक घेतले केक खायला. M K
M K Mayank Kamble.
मय मयंक मिश्रा.
M K.
अरे
तर आपले भाऊ लोक वगैरे आलते. सुमित भाऊ आपला केक वगैरे घेऊन आलता, तर केक वगैरे कापला आता. आता केक वगैरे कापला आणि उद्या आपला सर्वात स्पेशल दिवस आहे. उद्या आपली एक गोष्ट येणार आहे, ज्या गोष्टीचे आपण स्वप्न वगैरे बघत होतो, आपली आवडती गोष्ट. सांगणार नाही काय की काय, आज रात्री झोप नाही लागणार ती येणार आहे म्हणून.
पण आता डायरेक्ट उद्याच भेटू, उद्याच समजेल तुम्हाला पण काय आहे ते. हा व्लॉग मी इकडे थांबवतो आणि डायरेक्ट उद्या सकाळी सुरुवात करतो व्लॉगचे. चला भेटूया उद्या मॉर्निंगला. Bye bye, good night. तर भावानं तुम्हाला बोललो की सकाळी भेटतो, पण आता सकाळी डायरेक्ट झाली दुपार. आता वाजले साडेचार. आपला साहिल भाई आहे आपल्यासोबत, तो नेहमी असतो आणि असणार याच्या कुठे पण. आता आपण चाललो एका जागेवरती, फुल ड्रेसिंग बिसिंग मारली आहे जरा, भावांचा आशीर्वाद, फॅमिलीचा आशीर्वाद बस. आता खालती आपल्या अजून लाडका भाऊ थांबलाय, सुमित कांबळे. वरती मम्मी आणि भाऊजी आहेत आणि आपला भाई लाडका मित्र असं बोललो आता दिसणार ना, इकडे अंधार आहे, बाहेर जाऊन भेटतो या बाहेर.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावा. उद्या दिसेल उद्या.
हा इकडे आता खूपच अंधार आहे. आपला आता सुमित भाई आलाय, शैलेश आलाय, नाही अजून आपला शैलेश एक भाऊ बाकी आहे. आताशी सुमित आलाय, साहिल आलाय, भाऊजी मम्मी वरती आहेत.
शैलेश कुठे?
आता शैलेश आला, अजून एक बाकी आहे सुशील दिलपाक, तो पण येतोय. आता हे लोक पुढे जाणार आहेत, कुठे जाणार आहे काय जाणार आहे ते नाही सांगणार मी ब्लॉगमध्ये, डायरेक्ट शो करून दाखवतो की आपण कुठे चाललो आहे काय ते.
साहिल येत असेल तर
भेटूया डायरेक्ट पुढे. चला भाई, आता आपला लाडका भाऊजी आलाय आणि सुमित दादा.
गाडी साडी हार घेऊन चाललोय भाऊजांना.
ए गाडीचा नाही मित्रा,
कुठे गाडीचं?
ते गाडीला हार लावायचा. आता आपली आई बाकी आहे पाठी, आई येते, मम्मी येते, मग आपण निघूया. चला आधीमध्ये भेटत राहतो तुम्हाला. भाई आलोय आता बाहेर, आपला लाडका भाऊ शैलेश दादा वाघमारे आलाय.
आणि हे बघा, पहिला बर्थडे असल्यासारखं एक्साइटमेंट याची, एवढा खुश झालाय बर्थडेला.
भाई बड्डेची एक्समाय एक्स काय काय ते काही असेल ते नाही आहे भाऊजी, मेन गोष्ट आहे ना, त्यासाठी खूप उतावळा झालोय.
एक्सपायरी एक्सपायरी
आणि आपला भाऊ आलाय,
शैलेश दादा.
भावाला बोलवलेलं बारा वाजता, भाऊ आलाय चार वाजता. पण भाई ब्रँड नाद.
नाही गाडीवर.
चला आता मम्मी आहे पाठीमागं, मम्मी आली की निघतो आम्ही, भेटूया पुढे.
ते मित्र, हॅपी बर्थडे.
भाई आता अर्धा बड्डे झाला, आता विश करतोय.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
चालेल, बिझी बिझी होता भाई काल,
थांबा तुम्हाला ए हेल्मेट मध्ये मी दिसत नसेल, एक मिनिट थांबा.
हेल्मेटमध्ये दिसत नाही भाऊ आपला. आता आता बोल का.
आज खूप ट्रॅव्हल केलंय, लोणावळा जाऊन आलोय बाईकवरच, त्याच्यामुळे थोडासा मी दिसत असेल खराब, पण ऍडजस्ट करा.
हा हा
चला.
भाऊ वन साईड आलाय, पण लेट आलाय, पण थेट आलाय. आता भेटूया आधीमध्ये आणि पुढे गेल्यावरतीच भेटू. आपली लाडकी मम्मी आले.
मा- माझ्या लग्नाची सुपारी फोडायला जायचं वाटतं.
चांदीचं चांदीचं.
सर्व आलेत नटून थटून, बघू आता पुढे काय होतंय. चला भेटू पुढे.
A few moments later.
Finally भाई, फायनली आलो इकडे.
Showroom जवळ आलेलो आहे आता भाई.
इकडे कशाला आणलंय मला माहिती नाही, मला असं दाखव बोलले, पण मला माहिती आहे आम्ही कशाला आलोय, पण मला दाखवायचं नाही तुम्ही कशाला आलोय.
<laughs>
मेन म्हणजे मला माहिती आहे, पण ह्याला नाही माहिती अजून काय. चल बाबा, शैला काय आलं बेटा?
प्रणील दादा, कसं वाटतंय भाई, कसं वाटतंय?
आलोय शोरूम मध्ये,
आई आम्हाला वाटलं ती वाली गाडी फुल सजून विजून ठेवली आहे, पण पचका गेलाय भाई.
भाव आपला गाडी मोळे मोळे झाला.
शिट. तर गाईस इथं बड्डे पण सेलिब्रेट कर. जरा काहीतरी इन्स्ट्रक्शन देत आहेत गाडीबद्दल. घेतले फुल.
सँटाने सँटा एकच चॉकलेट देतोय.
मला एक द्या. <laughs> असं आहे.
गिफ्ट घेते त्याच्याकडे.
परत बोला, परत बोला.
नको, ब्लॉग मध्ये नको रे, जाऊ दे भाईची इज्जत.
शोरूम मधनं बाहेर पडतोय, तुम्ही बघू शकता. हा हेल्मेट आलाय गाडीसोबत, असा हेल्मेट आहे. सुशील, कसं वाटतंय तुला आपल्या भावांनी?
मस्त आहे सर्व.
हे बघा,
अजब गजब सांता क्लॉज है आज.
काय बोल रे हो?
गिफ्ट देतोय ना. भावाचं वजन चाळीस किलो, गाडी घेतली दोनशे किलोची.
काय बोलतोय?
भावाचं वजन चाळीस किलो आहे,
गाडी घेतली महाग भाई.
गाडी घेतली दोनशे किलो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आपल्या सेंटरनी गाडी उ- खाली आणून ठेवली आहे आपल्याला. तिथं अजून फॅमिली उभी आहे, येत आहेत ते लोक. जरा हेल्मेट.
चॉकलेट का
कुठे काय माहिती झालं.
कसं वाटतंय प्रणील भावा, कसं वाटतंय तुला?
आलतो आपण, गाडी वगैरे घेतली. मला माहीत होतं गाडी घ्यायची, पण दाखवायचं की नाही घेतली. आपले सांटा हे खूप मदत केली आपल्याला.
<laughs>
आणि आपले मेन माणूस मोहित दादा आणि पाठी लपतायत मॅडम. मनीषा मॅडम नाही, मेन ना मग.
मेन त्यांना बोललास ना तू? मेन तर त्यांना बोललास, not fair.
नाही, हे हे चुकीचं आहे, हे कट करून आपण परत टाकू.
हा,
मेन तुम्ही आता काय बोलाल ब्लॉग मध्ये?
हे परत येणार, एडिटिंग मध्ये येऊन जाणार.
काहीच नाही सध्या तरी.
का
गाडी चांगली घेऊन जा आणि तुझ्या रिक्सवर, हा त्याच्या रिक्सवर गाडी घेऊन जातोय.
हे आपण कट करू पुढे.
हा चालेल.
काय नाही, Congratulation
Best of luck, best of luck.
हा
बस काय नाही, आरामात गाडी चालवा.
बेस्ट ऑफ लक दिलंय, बेस्ट ऑफ लक दिलंय भाई.
once again, happy birthday.
अरे हा, ते मॅडम ते तीन वेळा गेला
Thank you so much. चौथ्यांदा चालेल,
चौथ्यांदा. चला.
ठीक आहे, चला.
भेटू आता.
हा
चला झालंय सर्व, भेटू आता पुढे गेलो.
हम्म चालेल.
आता रायडिंग दाखवू. सँटाने एक चॉकलेट दिलं,
आम्ही सँटाला गिफ्ट दिलंय. काय तर बोला.
काहीतरी दिलं सँटाने भाई.
मला जे दिलेलं बक्षीस मी कबूल केलेलं आहे. धन्यवाद तुमच्या सर्वांचे.
Thank you thank you.
परत मी पी के परिवारचे मी हार्दिक अभिनंदन मानतो.
कबूल आहे कबूल आहे कबूल आहे, पुरा
कबूल आहे, कबूल आहे, कबूल आहे.
<laughs> ऐ, चला.
गावा. चला
अरे ते एक त्यांचेच नाही बोललो.
गाडी कुठे आहे मित्र आपली?
A few moments later.
गाडी वगैरे घेतली. आता कंपनीवाले काय पेट्रोल देत नाही, तर पहिलं जाऊ पेट्रोल टाकायला.
बघा पेट्रोल पण रिफिल करायला बोलतोय.
पेट्रोल वगैरे टाकू, मग डायरेक्ट जाऊन ऐरोलीमध्ये भेटू, पूजा वगैरे करू, त्याच्यानंतर मग बाकीचं बोलतो.
इथं कशी आहे भाई गाडी? तर गाईस ते लोक पेट्रोल भरतायत. हेल्मेट मॅच होता है भाई.
फायनल मगाशी पूजा वगैरे करून सर्व झालं, घरी आलो. आता परत कपडे वगैरे चेंज केलेत. आता आपलं आपल्या एरियामध्ये चाललो सेक्टर दोनमध्ये. गाडी वगैरे घेतले तर थोडीफार पटेली मारतो असं तुम्हाला वाटेल, पण पटेली मारा नाही. मित्रांनी बोलवलं तर मित्रांना दाखवतो वगैरे. कसं आहे, मित्र होते म्हणून हे सर्व शक्य झालं. एक दोन गोष्टी पाठीमागे होत्या, एक मित्र आणि एक फॅमिली. या गोष्टीत मी बोलतो नंतर, अजून बरंच टाईम आहे. आता जाऊ बाहेर वगैरे बघू, बाहेर मित्र पण बर्थडे सेलिब्रेशन करणार, आता तिकडे जाऊन भेटू. चला असंच भेटत राहू आपण आधीमध्ये.
ब्लॉग बघत राहा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चला.
दोन मधून चाललो आता, तुम्ही बघू शकता नुन्नो आऊ आपला Pranil Kadam, small artist P K.
small I T
दोन मध्ये फ्लेक्स मारणार ना भाई जरा. तर बघूया आपल्या स्तंभाजवळ कोण आहे का.
कोण नसेल तरी घरी राहून बोलवतो बघा.
कोण नसेल तरी आपण घरी जाऊन बोलवणार. आणि आणि आले भाई, पब्लिक आली आहे बघायला, बघा तुम्ही बघू शकता. चुम्मा भाई क्या बोलताय?
काय आंटी?
Happy birthday,
ए गाडीवर नको वाढू.
happy birthday.
नाही नाही थांब, ते विदू दे. हा हा आता ये घेऊन
नाही तर तू करशील त्याला.
चालतो इकडे. आपल्या भावांनी केक वगैरे कापलाय राजरत्न ग्रुपने.
एरियामध्ये.
तर खरंच खूप सारा thank you Rajratna group. असंच नेहमी पाठीशी उभे राहा, असंच प्रेम राहू दे.
आणि भावाची बीस्ट बघू शकता तुम्ही,
बस.
अरे तर दोन वीस three ninety आहे आणि इथं फोर हंड्रेड आहे, बघू शकता.
इथं दोन बीस जागेवरती उभे आहेत. Four hundred and three ninety फुल मचवत आहेत भाई एरियामध्ये. एरियामध्ये टॉप क्लास आहे.
माईक ही थोडीशी कमी आहे, ही
कमिंग
होईल वाटतं.
दहा सी सी कमी आहे फक्त. मग काय झालं? अरे मग मग काय झालं? तर आता परत आम्ही राऊंड मारायला चाललोय. नुन्याला काय, अरे भाई हळू घे भाई,
कसं आहे ना, आपली लिमिट साठ पर्यंत आहे, साठच्या वरती आपण नाही जाणार.
सातच्या वरती नाही जाणार.
पहिली सर्व सर्व्हिसिंग साठ पर्यंत नाही, जे काय आहे ते पन्नास साठ पन्नास साठ एवढंच राहील. फायनली हॉटेल वगैरे मध्ये आलो आम्ही. आपला सुमित.
ए भाई, काप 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 भाई. अरे बार बार दिन ये आए. ए भाई, ए स्पार्कल कोण लावला भाई?
कुठे माझ्याकडे, माझ्याकडे, तुझ्याकडे.
<laughs> Popup happy birthday Pranil. <laughs> Pranil Pranil.
दिलाय. आता मेन मोठे गिफ्ट बाकी आहेत.
ऐ,
एक आपल्याला झालं, एक आपल्याला डॉमिनॉर डॉमिनॉर गिफ्ट केले.
अरे डॉमिनारचा केक भाई, आणि इथे पण डॉमिनार आहे.
हो तर भाई याच्याबद्दल सांगायचं होतं गाडीबद्दल की एक तीन लोक होते गाडीच्या पाठी, एक आपले फॅमिली आणि एक आपले भाई मित्र परिवार. भाई भावा ये ना, तुला फेम देतोय माझी फॅमिली. मी बोलतो ना फॅमिली आणि आपल्या भावांमुळे शक्य झालंय की मी डॉमिनॉर फोर हंड्रेड घेऊ शकलो. भावांचा खूप सपोर्ट होता आणि आणि नेहमी डॉमिनॉर ह्यांनी घेऊन दिले असले तरी नेहमी पेट्रोलला पैसे देणारी ती आपली ताई. तिला पण कधी मध्ये मी फिरायला घेऊन जाईल, पण तिला भीती वाटते माझ्या पाठी बसायला. तर बघू आपण असंच मचवत राहू फुल.
केक भारी आहे.
आता जरा रुसली आहे, तिला सँटाने गिफ्ट नाही दिलंय. आपल्या आईने आणि ताईने आपल्याला सकाळी चेन दिली, ते गिफ्ट पहिलंच भेटलेलं मला. सकाळी आपण गाडी घ्यायला गेलतो दुपारी, तेव्हाच ती चेन घातलेली. पण आता ते सगळ्यांना वाटेल की मी घेतलंय. ती भाई खरी मेहनत त्यांची होती, त्यांनी मला गिफ्ट दिलंय. आणि जे काही म्हणजे आहे, जे घातलंय, जे वॉच आहे, कॅशोचं वॉच आहे, डॉमिनोर गाडी वगैरे जे काही आहे ते सर्व गिफ्टेड आहे की मी स्वतःनी काहीच नाही केलंय. जे आहे ते भाई एक फॅमिली आणि एक दुसरा मित्र परिवार. जाऊ रडू नको, आपली ताई रडते, जरा इमोशनल झाले, रडू नको, थांब शांत करतो हिला. आता मम्मी आपली हाताने चैन घालते.
अरे.
असंच आईला आणि ताईला सांगा नेहमी प्रेम करत राहा. आता एक चेन दिले, पुढच्या वर्षी अजून दोन चेनी द्या. आज डॉमिनर चारशे सीसी दिले, पुढच्या वेळेस आठशे सीसी पर्यंत जाऊ द्या.
आजचे शेती बाई.
गिफ्टेड भाई, एक कॅडबरी चेन बॉक्स भरत भरपूर गिफ्ट आहेत.
बंद कर.
चला भेटूया आता, आता जेवतानाच भेटू डायरेक्ट. तर आपला मगाशी बड्डे वगैरे झाला, जेवण वगैरे पण झालं. बस फॅमिली पार्टी होती, त्याच्यामुळे जास्त कोणाला म्हणजे मित्रांना बोलवलं नाही. आपले तीन भाव होते, एक शैलेश, सुमित आणि साहिल होता. नेहमी असतो तो भाई सुमित आणि शैलेश. आणि आपला भाई ज्याच्यामुळे मी व्लॉग म्हणजे आहेत एडिट वगैरे तो करतो, तर तो एक होता. आणि भाई नेहमी असं सपोर्ट करा. आपले खूप दिवस झालं बँजो ब्लॉग येत नव्हते, बरेच लोक मला बोलायचे की काय वगैरे झालंय की काय सीन आहेत, पण थोडे कामाचा लोड होता. आणि फायनली आज बड्डे होता, तर बड्डेला मी गाडी वगैरे घेतली. तर ह्याच्या पुढे आपले मोटो व्ला मोटो व्लॉग वगैरे पण येतील, तर असंच सोबत कनेक्ट राहा, तर असंच प्रेम राहू द्या आणि असंच भाई शेवटपर्यंत सोबत राहा. जेवढंच बोलतो आपला ब्लॉग ब्लॉगचा एंड करतो इकडे. खूप दिवसांनी करतो, अडकाय लागलोय बोलायला, समजत नाही काय बोलायचं. आपल्या भावाला विसरू काय बोलतो, काय बोलशील काय भावा?
काय नाही, आपल्या भावाचा बड्डे झाला.
हा
भाऊ आपला खुश पण झाला, थोडा नाराज पण झाला.
हा
भावाला आमच्याकडनं काय चुकलं असेल तर आम्ही भावासाठी माफी मागतो.
नाही भाव बोलतो तर माफी वगैरे नाही भाऊ.
नाही, भाऊ आहे भाऊ आपला.
हा
काय चुकलं असेल तर आपण माफी मागतो. मोठ्या मनाने आम्हाला माफ करा.
हा
पुढचं काय आपलं नियोजन असेल आपण ठरवूया नंतर.
आणि खरंच स्पेशली thanks to भाई की फॅमिली आणि आपले जे सुमित वगैरे होते. आणि एक तिसरी गोष्ट की जिकडून मी गाडी घेतली ना ते शोरूमवाले प्रथम बजाजवाले, ते व्लॉग बघतील की नाही माहिती नाही, पण तिकडचे एक सर आणि एक मॅडम होते की त्यांनी आपल्याला खूप सपोर्ट केला. जेव्हापासून गाडी बुकिंग करूपर्यंत ते आज डिलिव्हरीपर्यंत खूप सपोर्ट केला. तिकडे बड्डे वगैरे सेलिब्रेशन केलं. तर खरंच thank you खूप सारा रोहित सर आणि नतेशा मॅडम. तुम्ही हा व्लॉग तर नक्कीच बघाल. तर तुम्हाला परत एकदा बोलतो thank you so much, तुम्ही बड्डे वगैरे सेलिब्रेशन केलं त्याच्यासाठी. तुम्ही पण खूप प्रेम दाखवलं, असंच प्रेम सर्वांवरती ठेवा, तुमचे पण कस्टमर वगैरे वाढतील. आणि अजून एक स्पेशल गोष्ट की मला एक दोन तीन गिफ्ट असे स्पेशल आलेत की मी ते तुम्हाला दाखवू पण नाही शकत आणि म्हणजे बोलू पण नाही शकत. ते एकदम पर्सनली लेवलपर्यंत मी ठेवलेत की लवकरच ते तुमच्यासमोर शो होतील, पण अजून त्याला खूप सध्या तरी टाईम आहे.
गिफ्ट देणाऱ्याला मग thank you बोलवे.
त्याच्या तेच बोलतो ना की <clears throat> ज्याच्याकडून मी गिफ्ट घेतलेत किंवा त्यांनी मला दिलेत, मी नाही बोलू शकत. आणि ह्या सर्वांमध्ये की त्याचाही खूप मोठा म्हणजे खूप मोठी साथ होती मला की इथपर्यंत सर्व हँडल केलं, समजून घेण्यापर्यंत सर्व काही. तर भाई तिला पण चोमो तर माहिती आहे तुम्हाला, तर परत एकदा तिला thank you so much Chomo की भाई तू अशीच सोबत राहते, समजून वगैरे घेतेस. मी स्पेशली की भाई तू हे सर्व गिफ्ट वगैरे the less. तर लवकरच तू अशी हाईड करून मी तुला सर्वांसमोर लपवून ठेवलं आहे, एक दिवस नक्की शो होशील, बस एवढंच बोलेल. आणि आपल्या ब्लॉगचा एंड करतो. काही चुकलं असेल तर माफ करा. परत भेटून नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत भाई हा ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, काय असेल कमेंट करून विचारा, नक्की आपण बोलूया. आपण मोटो ब्लॉगच सध्या तरी चालू करू. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.